नमस्कार मित्रांनो, सावन महिना सुरू झाला आहे आणि आज आम्ही तुमच्यासाठी या पवित्र महिन्यातील पहिल्या सोमवारची पौराणिक कथा घेऊन आलो आहोत. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. अमरपूर नावाच्या नगरात एक श्रीमंत सावकार राहत होता. त्याचं सर्व काही होतं, पण अपत्य नव्हतं आणि म्हणून तो नेहमी दुःखी असायचा. संतानप्राप्तीसाठी तो दर सोमवार उपवास करत असे आणि भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करत असे. तो दर संध्याकाळी मंदिरात जाऊन घीचा दिवा लावत असे. त्याची भक्ती पाहून माता पार्वती प्रसन्न झाल्या. त्यांनी भगवान शंकरांना म्हणाल्या, हे नाथ, हा तुमचा सच्चा भक्त आहे. कृपया याच्या मनोकामना पूर्ण करा. शंकर म्हणाले, हे पार्वती, याच्या पूर्वजन्मीच्या कर्मांमुळे याच्या नशिबात अपत्य नाही. पण तू इतकी आग्रह करतेस म्हणून मी स्वतः स्वप्नात जाऊन त्याला वरदान देईन. पण याचे मूल अल्पायुषी असेल. त्याचं वय फक्त सोळा वर्षे असेल. दुसऱ्या दिवशी त्या सावकाराला स्वप्नात भगवान शंकरांचे दर्शन झाले. त्यांनी त्याला संतानप्राप्तीचं वरदान दिलं, पण हेही सांगितलं की मुलगा फक्त सोळा वर्ष जगेल. हे ऐकून सावकार खुशही झाला आणि काळजीतही पडला. त्याने ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली. ती खूपच दुःखी झाली, पण सावकाराने आपला सोमवारचा व्रत कधीही सोडला नाही. काही महिन्यांनी त्यांच्या घरी एक सुंदर पुत्र जन्माला आला. त्यांनी त्याचं नाव ठेवलं वजा अमर. अमर जसजसा मोठा होत गेला तसतसा तो बुद्धिमान, गुणी आणि सुंदर होत गेला. जेव्हा तो अकरा वर्षांचा झाला तेव्हा सावकाराने त्याला शिक्षणासाठी काशीला पाठवलं त्याच्या मामासोबत. जाताना सावकार म्हणाला, प्रत्येक ठिकाणी थांबताना तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना भोजन देत जा. अमर आणि त्याचा मामा निघाले. एक दिवस ते एका राज्यात पोहोचले जिथे राजकुमारी चंद्रिकेचा विवाह होणार होता. पण दुर्दैवाने तिचा वर एक डोळ्याने आंधळा झाला. राजघराणं ही गोष्ट लपवू इच्छित होतं, म्हणून त्यांनी अमरला विनंती केली की तो वधूच्या बाजूला बसावा म्हणजे विवाह होऊ शकेल. अमरने ही विनंती स्वीकारली आणि त्याचा राजकुमारी चंद्रिकेशी विवाह झाला. विवाहानंतर अमरने सत्य सांगितलं आणि तिला तिच्या घरी परत पाठवलं, कारण तो शिक्षणासाठी काशीला निघाला होता. काही वर्षांनी अमरचं वय सोळा वर्ष झालं. त्याने एका ठिकाणी यज्ञ केला, ब्राह्मणांना भोजन आणि दान दिलं आणि त्या रात्री त्याचा मृत्यू झाला. त्याचा मामा जोरजोरात रडू लागला. त्याचे विलाप आकाशात पोहोचले. हे ऐकून भगवान शंकर आणि माता पार्वती प्रकट झाले. माता पार्वती म्हणाल्या, हे नाथ, या व्यक्तीचा शोक पाहून मला वेदना होत आहेत. कृपया या बालकाला जीवनदान द्या. शंकर म्हणाले, हा तोच मुलगा आहे ज्याला सोळा वर्षांपर्यंतचं जीवन मी वरदानात दिलं होतं. पण पार्वतीने विनवणी केली, हे नाथ, याचे वडील सोळा वर्षांपासून दर सोमवार उपवास करून दिवा लावत होते. त्याच्या भक्तीला उत्तर द्या. माताजींच्या प्रार्थनेमुळे भगवान शंकराने अमराला जीवनदान दिलं. अमर उठला, तो पूर्णपणे स्वस्थ आणि सजीव झाला. अमर आपल्या नगराकडे परत निघाला. परतीच्या प्रवासात तो राजकुमारी चंद्रिकेच्या राज्यात गेला. तिथे राजकुमारी आणि राजा दोघांनीही त्याला ओळखलं. राजाने राजकुमारीला अमरसोबत त्याच्या घरी पाठवलं.
दुसऱ्या बाजूला सावकार आणि त्याची पत्नी खूप दुःखी होते, कारण त्यांना वाटत होतं की अमरचा मृत्यू झाला आहे. पण अचानक त्यांचा मुलगा अमर राजकुमारीसह घरी परतला. त्यांना आनंद झाला की त्याचा मृत्यू टळला आणि त्याने लग्नही केलं आहे. त्याच रात्री भगवान शंकर पुन्हा सावकाराच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, सावकार, तू दर सोमवार मला श्रद्धेने पूजलं, दिवा लावला, मी प्रसन्न आहे. मी तुझ्या पुत्राला दीर्घायुषी जीवन देत आहे. शेवटी आपल्याला हे शिकायला मिळतं की भगवान शिव आपल्या भक्तांची भक्ती कधीच व्यर्थ जाऊ देत नाहीत. जे ही कथा सांगतात, ऐकतात किंवा हुंकार भरतात त्यांच्यावरही भोलेनाथ आणि पार्वती मातेची कृपा नक्की होते. हर हर महादेव, जय माता पार्वती. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.